आणि त्या म्हणल्या, बरीच दमदाटी झाली, सगळ्या बाजूनी साम दाम दंडभेद, पण ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती.
महानगरपालिकेच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मंत्री आदिती तटकरेंचा धुळेकर नागरिकांशी संवाद. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी विविध राजकीय पक्षांकडून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री आदिती तटकरे आज धुळे शहराच्या दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी शहरातील झुलेलाल मंदिरात भगवान झुलेलाल यांचं दर्शन घेत मतदारांशी संवाद साधला. आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणीची भेट घेतली. यावेळी बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की, या शहराचा पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून कायम आहे. महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नगरसेवक निवडून आल्यानंतर शहराचा पाण्याचा प्रश्न सर्वप्रथम सोडवला जाईल. तसेच लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याबाबत विरोधकांकडून सांगण्यात येत असलं तरी योजना बंद कधीही बंद होणार नसून तुमचा आनंद आम्ही हिरावून घेणार नसल्याचं सांगत ही योजना कायम राहणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. प्रदीर्घ कालावधीनंतर या निवडणुका होत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जशी तिथली समीकरणं आहेत, जिथं तिथली स्थानिक राजकीय जशी परिस्थिती आहे त्या पद्धतीनं युती आणि आघाड्या या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही शिवसेनेसोबत या ठिकाणी आमची युती आहे. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये तर आम्ही तिघं त्या ठिकाणी एकत्रितपणाने आहोतच, पण आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी यांना अधिकाधिक त्या ठिकाणी त्यांनी जे काम केलेलं आहे त्यातून त्यांना वाटायचं की आणखीन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायला मिळावं. त्यामुळे स्थानिक पातळीवर ज्या काही टीका टिप्पणी होत आहेत त्या एका बाजूला, शेवटी धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही जे आहोत ते आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सामोरं जातोय. या शहरामधले जे प्रलंबित प्रश्न असतील, लोकांच्या ज्या समस्या असतील या घेऊन त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की इथल्या जनतेचा आम्हाला निश्चितपणाने प्रतिसाद.